स्वयंपाकच्या गॅस सिलेंडरसाठी नागरिकांची लांबच लांब रांग. चिंचणी येथे गॅस सिलेंडरसाठी नागरिकांना करावी लागते मोठी कसरत. नागरिकांना तासनतास रांगेत ताटकळत ठेवून गॅस एजन्सीकडून नागरिकांची अडवणूक. डहाणू तालुक्यातील चिंचणी येथे स्वयंपाकच्या गॅस सिलेंडरसाठी परिसरातील गावामधील नागरिकांना तासनतास रांगेत ताटकळत राहावे लागते. एच पी गॅस एजन्सीकडून नागरिकांना वेळेवर सुविधा मिळत नसल्याने अक्षरशः काम धंदे सोडून लोकांना भली मोठी रांग लावून उभं राहावं लागत असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. चिंचणीसह वाढवण, बहाड, ओसार, वासगाव, वरोर, तणाशी या गावातील लोकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे गॅस एजन्सीकडून नागरिकांना घरपोच सिलेंडर पोहोचवणे बंधनकारक असताना उलट सहा ते सात गावातील लोकांना चिंचणी येथे रिकामे सिलेंडर घेऊन यावं लागत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन स्वयंपाकच्या गॅस सिलेंडर घरपोच पोहोचवण्याची व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.